आचार्य सांगतात, न च प्राण संज्ञोर्न वै पंचवायु न वा सप्तधातुर्न वा पंचकोश न वाक्पाणिपादो न चोपस्थपायु चिदानंदरूप शिवोहं शिवोहं चिदानंदरूप शिवोहं शिवोहं. आचार्य सांगतात, न च प्राण संज्ञोर्न वै पंचवायु, मी पंचप्राण नाही, मी सप्तधातू नाही, न वा सप्तधातुर्न वा पंचकोश, हे पाच कोश सुद्धा मी नाही, न वाक्पाणिपादौ न चोपस्थपायु चिदानंद रूप शिवोहं शिवोहं. मी हात नाही, पाय नाही, गुद नाही, उपस्थ नाही, वाणी नाही, तर मी नित्य सर्वदा स्थित मंगलमय चिदानंद रूप आत्मा हे माझं स्वरूप आहे. हे माझं वास्तविक स्वरूप आहे आणि हे तुमचं आमचं सगळ्यांचं वास्तविक स्वरूप आहे, असं आचार्य सांगतात. आणि या आचार्यांच्या सांगण्याच्या मागचं तात्पर्य तुम्ही लक्षात घ्या की प्रत्येकाला जो देह मिळालेला आहे हा स्थूल देह आहे. आणि आचार्यांनी एके ठिकाणी सांगितलेले आहे, स्थूलो मांसमयो अशुची आत्मा ज्ञानमया पुण्या. स्थूल शरीर कोणाचंही मांसमय आहे. आता मी प्रश्न विचारणार नंतर तुम्हाला, स्थूल शरीर कशाचं आहे? मांसमय आहे. आणि सूक्ष्म शरीर वासनामय आहे. सूक्ष्म शरीर कसं आहे? वासनामय. सूक्ष्म शरीरामध्ये सतरा तत्व आहे. किती तत्व आहे? सतरा. त्याच्यामध्ये पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, पाच प्राण आणि पाच मन. तर पाच मन न घेता मन आणि बुद्धी असे घ्या. पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, पंच प्राण किती झाले? पाच त्रिक पंधरा. आणि मन आणि बुद्धी सतरा. या सतरा तत्वाचा लिंगदेह, सूक्ष्मदेह, एवढं ध्यानात ठेवा. आता पुढं या लिंगदेहामध्ये पाच प्राण आहेत. प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. बोला, पाचही प्राणाची नावं उच्चारण करा. प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान हे पाच प्राण आहेत. तर या पाच प्राणाचे पाच कार्य आहेत. प्राणवायू, आधी ऐकून घ्या, प्राणवायू हृदयस्थानात राहून एकवीस हजार श्वासोच्छवास करतो. एक. दुसरं, अपान वायू बुधस्थानात राहून मल मूत्र विसर्जनाचं काम करतो.
तिसरं, समान नावाचा वायू नाभिस्थानात राहून अन्न रस नाडीद्वारा सर्व शरीरामध्ये पोहोचविण्याचं कार्य करतो. आता उदान नावाचा वायू कंठस्थानामध्ये राहून अन्न पाण्याचे विभाजन करण्याचं काम करतो, स्वप्न आणि उचकी आणण्याचं काम करतो. पहा आता स्वप्न कशामुळे पडतात आणि उचकी कशामुळे येते? आपल्याला वाटतं कोणीतरी माझी आठवण करायला, कोणी आठवण करणं <laughs> हे हे काम कोण करतं? उदान नावाचा वायू. आणि व्यान नावाचा वायू सर्वांगामध्ये राहून सांध्यातील हालचाल करतो, चलनवलन करतो. ही सांध्यातली हालचाल हे व्यान वायूमुळे होते, हे सर्वांगात राहतं. आता या शरीरामध्ये सप्त धातू कोणते आहे स्थूल शरीरामध्ये बरं का? तर याच्यामध्ये पहा, रस आहे, रक्त आहे, मांस आहे, मेद म्हणजे फॅट, फॅट म्हणजे चरबी, हां. तिसरं अस्थि, अस्थि म्हणजे हाडं, मज्जा, मज्जा म्हणजे बोन मॅरो, शुक्र, शुक्र म्हणजे रिप्रोडक्टिव्ह टिश्यू ज्याला आपण पेशी म्हणतो ते. आता हे झाले सप्तधातू. आता हे जे स्थूल शरीर आहे दिसायला हे आकारवान आहे, याला षडविकार आहेत, सहा विकार आहेत. कोणकोणते? अस्थि म्हणजे हे जन्मतो, जायते, जायते म्हणजे जन्मतो, अस्थि म्हणजे काही दिवस राहतो, वर्धते म्हणजे वाढतो, नंतर विपरिणमते म्हणजे तरुण होतो, अपक्षीयते म्हणजे वृद्ध होतो आणि विनश्यते म्हणजे नाश पावतो. हे सहा विकार या देहाला आहे, बरोबर. आता थोडंसं पुढं चला, उपप्राण आहे. ह्या उपप्राणाचे नाव नाग, कूर्म, क्रकुल, देवदत्त आणि धनंजय. बोला, नाग, कृकुल, कूर्म, देवदत्त आणि धनंजय हे पाच उपप्राण आहेत. आता नागामुळं काय होतं? ढेकर येतो. आता कोणाला जेवण झाल्यानंतर ढेकर येत असेल ते कशामुळे येतो? नाग या उपप्राणामुळे. आता कूर्म ही डोळ्याची जी हा हालचाल होते, उघडझाप होते, तर ते कूर्म उपप्राणामुळे होते. हे याच बॉडीमध्ये आहे, हे ध्यानात ठेवा. <laughs> आता क्रकुल, क्रकुल म्हणजे शिंक येते, आच्छे, हे शिंक कशामुळे येते? क्रकुल नावाच्या वायूमुळे होते. आणि देवदत्त, देवदत्त या मुळे जांभई येते. आणि धनंजय, धनंजय नावाचा वायू काय करतो? बॉडीला पुष्टीकरण करतो. आणि ज्यावेळेस हे शरीर डेड होऊन जाते, मरत आहे, तर त्यावेळेस बॉडी फुगवण्याचं काम करते. म्हणून ते म्हणतात नाकामध्ये कापसाचे बोळे टाका, कानामध्ये बोळे टाका, बॉडी फुगता फुगवते. तर हे उपप्राण आहे. आता कोश म्हणजे काय? कोश म्हणजे झाकण किंवा आवरण. जसं कणसाला काय असतंय?
झाकण असतं ना, मग ते काढावं लागते, सोलावं लागतं ते सारखं, तरीसुद्धा नाही का असे मऊ मऊ ते असते, लड असते त्याची, ते ते सुद्धा काढावं लागतं, मग कणसाचे ते दाणे क्लिअर दिसतात आपल्याला. तसं आवरण म्हणजे झाकण, अन्नमय कोश. आता हे स्थूल देह म्हणजे काय, अन्नमय कोश आहे. आता एक एक गोष्ट ध्यानात घ्या बरं का, की हे जसं पे गाडीमध्ये पेट्रोल टाकावं लागतं तसं या गाडीमध्ये अन्न टाकावं लागतं. अन्नाशिवाय एकवीस दिवस अन्न पाण्या अन्ना वाचून राहू शकते पाण्यावर. एकवीस दिवसाचा उपवास करते आपले जैन बंधू, काय करते, एकवीस एकवीस दिवसाचा उपवास करते, त्याला लंघन म्हणतात, लंघन चिकित्सा. तर त्या पद्धतीमध्ये एकवीस दिवसात अन्ना वाचून हे शरीर राहू शकते, पण त्याच्या पलीकडे नाही राहू शकत. म्हणून हे जिवंत राहण्यासाठी अन्नच टाकावं लागतं, अन्नमय कोश. इथं सुखदुःखानुभवरूप भोगाचं हे ठिकाण आहे. इथं सुखदुःखाचा काय होतो, अनुभव घेता येतो. म्हणून आता प्राणमय कोश कशाला म्हणतात हे आपण परत येणार आहेत बरं का, फक्त तुम्ही ऐकून घ्या सध्या, की पंचप्राणासहित पंचकर्मेंद्रिय, पाच प्राण आणि पाच कर्मेंद्रिय याच्या सहित असलं की हा प्राणमय कोश. यामध्ये आता हाताची देवता इंद्र आहे, यानं देण्या घेण्याचा व्यवहार होतो. पायाची देवता वामन आहे, यानं चालण्याचा येण्या जाण्याचा व्यवहार होतो. आणि उपस्थाची देवता प्रजापती आहे, यानं मूत्रविसर्जन होतं आणि रतिभोग होतात. गुदाची देवता यम आहे, याने मलत्याग होतो. आणि वाणीची देवता अग्नी आहे, यामुळं बोलण्याचं काम होतं. तर हा झाला प्राणमय कोश. आता मनोमय कोश. मनोमय कोश म्हणजे ज्ञानेंद्रियासहित मन आहे. ज्ञानेंद्रिय पाच आणि एक मन. यामध्ये कानाची देवता दिशा आहे, या कानाची देवता दिशा, यानं शब्द ऐकू येतो. त्वचेची देवता वायू आहे, यानं स्पर्श कळतो. डोळ्याची देवता सूर्य आहे, यानं रूप दिसतं आपल्याला. नंतर जिभेची देवता वरुण आहे, ह्याच्यामुळं आप जीवाला रस म्हणजे चव कळत असते. आणि नाकाची देवता अश्विनी कुमार आहे, यामुळे जीवाला गंध म्हणजे वास कळत असतो. मनाची देवता चंद्रमा आहे, यामुळे जीव काय करतो, संकल्प विकल्प करत असतो. आता हा झाला मनोमय कोश. आता विज्ञानमय कोश, हे आचार्यांनी सांगितलेले पंचकोश आहेत बरं का, हे थोडंसं आपल्याला ध्यानातच घ्यावं लागणार. विज्ञानमय कोश म्हणजे पंच ज्ञानेंद्रियासहित बुद्धी. आता बुद्धीचे देवता ब्रह्मा आहे आणि त्याचं काम आहे निश्चय करणं. चित्ताची देवता नारायण आहे, त्याचं काम आहे चिंतन करणं. अहंकाराची देवता रुद्र आहे, याची देवता याच्यामुळं जीव काय करतो? अहमपणा करत असतो, अहंकारामुळे. आणि अंतःकरणाची देवता विष्णू आहे, यामुळे जीवाला सुखदुःखाचा अनुभव भोग येतो तिथं. आता हे पंचज्ञानेंद्रियासहित बुद्धी, आता आनंदमय कोश म्हणजे पाचवा कोश आहे. आणि हा कोश आनंदरूप आत्म्याचे भान होऊन ती अंतःकरण वृत्ती अज्ञानामध्ये लीन होत असते. कारण झोपेमध्ये जो प्रत्येकाला आनंद होत असतो आणि त्याला कोणी जर उठवलं तर त्या आनंदामध्ये डिस्टर्ब होतो. मग त्याला वाटतं हे काय उठवायला लागलं मला, मग ते आनंद तुटतो. म्हणजे ही वृत्ती क्षणिक आहे, हे आनंदसुद्धा कसा आहे? क्षणिक आहे. म्हणून त्या क्षणिक आनंदमय आनंदाला आनंदमय कोश म्हणतात. तर मी नित्य सर्वदा स्थित असल्यामुळे आनंदमय कोश मी नाही, आचार्य सांगतात बरं का. माझा नाही आणि खरा नाही. मी शिव म्हणजे मंगलमय चिदानंद स्वरूप परमात्मा शिवस्वरूप असल्यामुळे स्थूल देहावर, आता हे जे स्थूल देह आहे याच्यावर कुळ, जात, गोत्र, वर्ण, आश्रम, नाम याचा भ्रम होत असतो. आता हिरवी कोश कीटकाची आपरी, जो आपण पया आपण वैरी, आत्मबुद्धी शरीरी चरुस्थळी. आता परत आचार्यांनी सांगितलेला तो श्लोक घ्या. स्थूलो मांसमय अशुची आत्मा ज्ञानमया पुण्या तयोर ऐक्यम प्रपश्यंती किंवा ज्ञानमतः परम. जसं स्थूल शरीर मांसमय आहे, अपवित्र आहे, आणि आत्मा ज्ञान स्वरूप आहे, पवित्र आहे. आणि आपण ज्ञान स्वरूप आत्म्यालाच मांसमय शरीर समजून बसलो, याच्यापेक्षा अज्ञान जगाच्या पाठीवर कोणता असू शकतो? म्हणून सूक्ष्म शरीर वासनामय आहे आणि स्थूल शरीराला मी माझं खरं समजल्यामुळं या सूक्ष्म शरीरामध्ये वासना तयार होतात. आणि यांना मी माझं खरं समजणं हेच आत्मस्वरूपाचं अज्ञान आहे, यालाच कारणदेह म्हणतात. आणि आत्मस्वरूपाच्या अज्ञानालाच कारणदेह म्हणतात. आणि ह्या कारणदेहाचा म्हणजे लिंगदेहाचा नाश जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जोवरी लिंगदेह नाही भंगला तोवरी मुक्ती कैची बाबा. ज्ञान खडग घेऊन हाती लिंगदेह नाशी, आणि आधी लिंगदेहाते नाशी मग उतरे ये कशी. आता दोन लाईन सांगून तुम्हाला प्रश्न उत्तर सुरुवात करू. लिंगदेहाचा नाश सद्गुरूच्या संगतीत आत्मा अनात्माच्या विवेकाने एकदाच होत असतो. आणि एकदा लिंगदेहाचा नाश झाला की परत जीवाला लक्ष चौऱ्याऐंशी मध्ये फिरावे लागत नाही. त्याची सरली येरझार, झाला सफल व्यापार, फुल स्टॉप. आलं का लक्षात? हे करा. सूक्ष्म देह म्हणजे लिंगदेह. लिंगदेहाचे सतरा तत्व कोणते सांगा?
पाच कर्मेंद्रिय, पाच.
ज्ञानेंद्रिय, पंचप्राण, बुद्धी आणि मन.
क्या बात है. सतरा तत्वाचा लिंगदेह आहे. खरं सांगू ताई, खूप समाधान वाटलं बरं का, कारण हे मला अपेक्षित आहे. म्हणून जोवरी लिंगदेह नाही भंगला तोवरी मुक्ती कैची बाबा. कारण ह्या सतरा तत्वाला सतरा तत्व कळत नाही. सतरा तत्व तुम्हाला कळतात म्हणजे तुम्ही या सतराहून वेगळे आहात. सतरावी जीवन कला, सतरा तिने ओळली गा, सतरावी जीवन कला ओळली तिने.